नमस्कार, मी अक्षय जागीरदार आणि आपण पाहत आहात sakalaam. सकलममध्ये आताच एक अपडेट बातमी आहे. kolhapur महापालिकेसाठी महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्यानंतर आज मंगळवारी उमेदवारांच्या नावाची यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. महायुतीमध्ये ठरलेल्या फॉर्म्युलानुसार भाजपा 36, शिवसेना शिंदे गट 30 आणि राष्ट्रवादी अजित पवार गट 15 जागा लढवणार आहेत. मात्र पक्षांतर्गत बंडखोरी टाळण्यासाठी जागा वाटपाचे आकडे जरी जाहीर केले असले तरी उमेदवारांची घोषणा करणं महायुतीने टाळले होते. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या टप्प्यात महायुतीकडून उमेदवारांच्या नावांची यादी जाहीर करण्यात आली आहे. महायुतीकडून 79 उमेदवारांच्या नावाची यादी जाहीर करण्यात आली आहे. मात्र अद्यापही 2 उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आलेली नाहीत. या 2 जागा राष्ट्रवादीच्या असून लवकरच त्यांची नावे जाहीर करण्यात येणार आहेत. भाजप, शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी यांचा समावेश असलेल्या महायुतीच्या यादीत पक्ष बदलून अनेकांना सोयीनुसार उमेदवारी देण्यात आलेली आहे. भाजपच्या काही कार्यकर्त्यांना शिवसेना आणि राष्ट्रवादीतून संधी देण्यात आली आहे, तर शिवसेनेच्या काही उमेदवारांना राष्ट्रवादीतून संधी देण्यात आलेली आहे. माहितीच्या यादीमध्ये 18 माजी नगरसेवकांना संधी देण्यात आलेली आहे, तर एकाच घरात 2 उमेदवारी देण्यात आल्या आहेत. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष असलेले आदिल फरास यांच्या घरात 2 उमेदवारी राष्ट्रवादीकडून देण्यात आल्या आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक 12 मधून आदिल फरास यांच्या आई हसीना फरास, तर याच प्रभागातून आदिल फरास हे स्वतः निवडणूक लढवणार आहेत. माजी नगरसेवक नियाज खान यांना शिंदे शिवसेनेकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता होती, मात्र ऐनवेळी त्यांना अजित पवार राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर भाजपचे कार्यकर्ते असलेले माजी नगरसेवक प्रदीप उल्पे यांच्या पत्नी प्रियांका उल्पे यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली आहे. याशिवाय माजी महापौर सुनील कदम यांचे सुपुत्र स्वरूप कदम हे देखील या निवडणुकीच्या रिंगणात दिसणार आहेत. याशिवाय आमदार राजेश क्षीरसागर यांचे सुपुत्र ऋतुराज क्षीरसागर प्रभाग 7 मधून निवडणूक लढवणार आहेत, तर माजी आमदार जयश्री जाधव यांचे सुपुत्र सत्यजित जाधव यांना प्रभाग क्रमांक 11 मधून शिवसेनेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. कोणत्या प्रभागातून कोणाला उमेदवारी देण्यात आलेली आहे हे आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. जी यादी आपल्याकडे उपलब्ध आहे, जी आता आपल्याच हाती आलेली आहे, ते म्हणजे प्रभाग क्रमांक 1 मधून आरक्षण आहे अनुसूचित जातीसाठी अमर भगवान साठे, पक्ष शिवसेना आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सौ अंजली अशोक जाधव शिवसेनेमधून आहेत. शिवसेनेमधून सर्वसाधारण महिलेसाठी प्रियांका उल्पे यांना दिलेला आहे आणि सर्वसाधारण मधून शिवसेना पक्षासाठी कृष्णा दिलीप लोंढे हे प्रभाग क्रमांक 1 मध्ये होते. प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिवसेना पक्षातून अनुसूचित जाती वैभव माने, त्याचबरोबर शिवसेना पक्षातून नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सौ अर्चना उमेश उर्फ राजू पागर, सर्वसाधारण महिला सौ प्राजक्ता अभिषेक जाधव यांना शिवसेनेमधूनच आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण सर्वसाधारण जागा आहे ती श्री स्वरूप कदम शिवसेना पक्षातून दिलेली आहे. तेच आपल्याला दिसतंय की प्रभाग क्रमांक 3 मधून आहे. भाजपसाठी या प्रभाग क्रमांक 3 पूर्णपणे सोडलेला आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग प्रमोद देसाई, सर्वसाधारण महिला वंदना मोहिते, सर्वसाधारण महिला राजनंदा महाडिक, सर्वसाधारण श्री विजयेंद्र माने. प्रभाग क्रमांक 3 मध्ये संपूर्ण ज्या जागा आहेत त्या भाजपसाठी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 4 अतिशय महत्वाचा हा प्रभाग क्रमांक 4 आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग दिलीप हनुमंत पवार भाजप पक्षातून त्यांना जागा दिलेली आहे. सर्वसाधारण महिलेची जागा आहे समिता मारुती माने यांना शिवसेने पक्षातून जागा दिलेली आहे. तर तिसरी जागा ही भाजपलाच दिलेली आहे. सर्वसाधारण जागा आहे ही संजय बाबुराव निकम यांना दिली गेलेली आहे. प्रभाग क्रमांक 5 मध्ये शिवसेनेला 2 आणि भाजपला 2 जागा दिलेल्या आहेत. शिवसेनेमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग अनिल हिंदुराव अधिक यांना शिवसेनेमधून आहे. सर्वसाधारण महिला मनाली पाटील भाजपमधून आहेत. सर्वसाधारण महिला पल्लवी निलेश देसाई भाजपमधून आहेत आणि सर्वसाधारण जागा जी आहे ती समीर सदाशिवराव येऊजे यांना ही जागा गेलेली आहे. प्रभाग क्रमांक आपण 6 जर पाहायला गेलो तर शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना अशा चारही युतीतल्या पक्षांना जागा दिली गेलेली आहे. अनुसूचित जातीमधून शिला अशोक सोनुले शिवसेनेमधून आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला माधवी प्रकाश गवंडी राष्ट्रवादीमधून आहेत. सर्वसाधारण महिला दीपा दीपक काटकर भाजपमधून आहेत. त्याचबरोबर सर्वसाधारण जागा जी आहे ती नंदकुमार बाळकृष्ण मोरे शिवसेनेमधून आहेत. प्रभाग क्रमांक 7 मधून जी दिलेली आहे ती भाजपसाठी 2 आहेत, शिवसेनेसाठी 2 आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्ग विशाल किरण शिराळे, त्याचबरोबर सर्वसाधारण महिला ज्या आहेत दीपा अजित ठाणेकर भाजपमधून जागा दिलेली आहे. सर्वसाधारण महिला मंगल महादेव साळोखे शिवसेना, सर्वसाधारण मधून जागा आहे ती ऋतुराज राजेश क्षीरसागर शिवसेना. राजेश क्षीरसागरांचे सुपुत्र हे प्रभाग क्रमांक 7 मधून निवडणूक लढणार आहेत. प्रभाग क्रमांक 8 मधून ज्या जागा आलेल्या आहेत ती शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना अशा चारही पक्षांना ह्या जागा दिलेल्या गेलेल्या आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला श्रीमती अनुराधा सचिन खेडकर शिवसेनेमधून आहेत. सर्वसाधारण महिला सौ शिवानी संजय पाटील भाजपमधून आहेत. सर्वसाधारण जागा जी आहे ती अमित कांदेकर राष्ट्रवादीमधून जागा गेलेली आहे. सर्वसाधारण जागेसाठी शिवतेज खराडे शिवसेना पक्षातून जागा गेलेली आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये जर आपण पाहायला गेलं तर भाजप 2 आणि शिवसेनेला 2 अशा जागा गेलेल्या आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्ग विजयसिंह देसाई भाजपमधून आहेत. सर्वसाधारण महिला संगीता सावंत शिवसेनेमधून आहेत. सर्वसाधारण महिला माधवी पाटील भाजपमधून आहेत. सर्वसाधारण शारंगधर वसंतराव देशमुख शिवसेना. अतिशय महत्वाचं होतं की काँग्रेसमधून एकेकाळी बंटी पाटलांचे जे खंदे समर्थक म्हणले जायचे ते शारंगधर देशमुख यांच्यासाठी या ठिकाणी सर्वसाधारण जागा जी आहे ते शिवसेना पक्षातून प्रभाग क्रमांक 9 मधून ही जागा जात आहे. प्रभाग क्रमांक 10चा विचार करत असताना आपण नागरिकांचा मागास प्रवर्ग अजय इंगवले शिवसेनेमधून जागा दिलेली आहे. सर्वसाधारण महिला सौ पूर्वा सागर राणे भाजपमधून ही जागा गेलेली आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण महिला अर्चना कोराणे भाजपमधून जागा गेलेली आहे. या ठिकाणी 10 नंबर मध्ये सर्वसाधारण जागा जी गेलेली आहे ती महेश सावंत राष्ट्रवादीमधून ही जागा दिली गेलेली आहे. प्रभाग क्रमांक 8चा विचार करत असताना अनुसूचित जाती महिला निलांबरी साळोखे भाजपमधून आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला श्रीमती यशोदा मोहिते राष्ट्रवादीमधून आहेत. सर्वसाधारण दोन्ही जागा ज्या आहेत ते एक सत्यजित चंद्रकांत जाधव माजी आमदारांचे सुपुत्र आहेत. हे सत्यजित चंद्रकांत जाधव हे शिवसेनेमधून त्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत. त्याचबरोबर माधुरी नखाते भाजपमधून या ठिकाणी सर्वसाधारण जागेवरती निवडणूक लढणार आहेत. प्रभाग क्रमांक 12चा यादी समोर आलेली आहे. त्याच्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग अश्किन आजरेकर शिवसेनेमधून लढतायत. सर्वसाधारण महिलेसाठी संगीता पोवार शिवसेनेमधून आहेत. सर्वसाधारण महिला हसीना फरास, आदिल फरास च्या या मातोश्री आहेत. या महत्वाच्या जागा होत्या या ठिकाणी प्रभाग क्रमांक 12 मध्ये राष्ट्रवादीकडून दोन्ही जागा आहेत, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण. आदिल फरास सुद्धा याच प्रभाग क्रमांक 12 मधून निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक 13चा विचार करत असताना अनुसूचित जाती महिला माधुरी भटकर भाजपमधून लढतायत. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आहे, भाजपमधून ती निवडणूक लढवली जात आहे. सर्वसाधारणच्या 2 जागा आहेत, नियाज खान आणि ओमकार जाधव हे एक राष्ट्रवादीकडून आहेत तर शिवसेनेकडून निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 14 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला प्रेमा डवरी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत आहेत. सर्वसाधारण महिला निलिमा पाटील भाजपमधून निवडणूक लढवत आहेत. सर्वसाधारण प्रकाश नाईक नवरे शिवसेनेमधून लढतायत आणि दुसरी जागा अजित मोरे हे सुद्धा सर्वसाधारण जागेवरती शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढवताना दिसत आहेत. प्रभाग क्रमांक 15चा विचार करत असताना अनुसूचित जाती या जागेवरती मोहिनी घोटणे भाजपकडून निवडणूक लढवतात. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला जस्मिन जमादार राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवतात. सर्वसाधारण महिला सृष्टी जाधव या भाजपकडून निवडणूक लढवतात. या ठिकाणी सर्वसाधारण जी जागा आहे ते दुर्गेश लिंगरज शिवसेनेकडून ही निवडणूक लढवत आहेत. अतिशय महत्वाची शीट या ठिकाणी आहे. बरोबर, प्रभाग क्रमांक 16चा आपण जर विचार करायला गेलो तर नागरिकांचा मागास प्रवर्ग विलास वास्कर भाजपमधून लढतायत. सर्वसाधारण महिला अपर्णा पोवार भाजपकडून लढतायत. सर्वसाधारण महिला पूजा पोवार भाजपमधून आहेत. सर्वसाधारण जी जागा आहे ती मुरलीधर जाधव प्रभाग क्रमांक 16 ही पूर्णपणे भाजप निवडणूक लढवत आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक 17चा विचार करत असताना अनुसूचित जाती महिला यासाठी प्रियांका कांबळे राष्ट्रवादीकडून ती निवडणूक लढवत आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्ग रवींद्र मुदगी राष्ट्रवादीकडून आहेत. सर्वसाधारण महिला सौ जहीदा मुजावर राष्ट्रवादीकडून लढतायत. सर्वसाधारण जी जागा आहे ती राजेंद्र पाटील राष्ट्रवादीकडून आहे. प्रभाग क्रमांक 17 हा पूर्णपणे राष्ट्रवादी ही निवडणूक लढणार आहे. राष्ट्रवादीच्या वाट्याला या जागा गेलेल्या आहेत. प्रभाग क्रमांक 18चा विचार करत असताना अनुसूचित जाती महिला सौ शिवानी गुर्जर राष्ट्रवादीकडून लढतायत. नागरिकांचा मागास प्रवर्गमधून कैसर बागवान शिवसेनेमधून लढतायत. सर्वसाधारणमध्ये रुपाराणी निकम भाजपकडून लढतायत. सर्वसाधारणमध्ये बबन उर्फ अभिजित मोकाशी भाजपकडून ही निवडणूक लढतायत. प्रभाग क्रमांक 19 अनुसूचित जातीसाठी राहुल चिकोडे भाजपकडून निवडणूक लढतायत. अतिशय महत्वाचं नाव हे या ठिकाणी आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला मानसी लोळगे राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवणार आहेत. सर्वसाधारण महिला सौ रेणू युवराज माने भाजपा आणि सर्वसाधारण जागेसाठी विजयसिंह खाडे पाटील भाजपामधून लढतायत. प्रभाग क्रमांक 20 मध्ये अनुसूचित जाती महिला सुषमा संतोष उर्फ राजू जाधव भाजपा, नागरिकांचा मागास प्रवर्गमधून वैभव कुंभार भाजपा, सर्वसाधारण महिला नेहा तेंडुलकर भाजपा, सर्वसाधारण ज्या जागा सर्वसाधारण जागा कट, सर्वसाधारण जी जागा आहे ती अभिजित खतकर शिवसेनेमधून निवडणूक लढतायत. एकंदरीतच महायुतीच्या 79 जागांची अखेर लिस्ट जाहीर झालेली आहे. आज फॉर्म भरण्याचा दिवस होता आणि याच्यामध्ये ही आयत्या वेळेला ही यादी जाहीर केलेली आहे. अधिक माहितीसाठी पाहत राहा sakalaam मीडिया. धन्यवाद.